बायकॉलर Persian Violet असे या फुलाचे नाव आहे. सुंदर मखमली पाकळ्या आणि असं पाकळीच्या टोकावर जांभळा रंग आणि ह्याच्या आतमध्ये जे पिवळे पुंकेसर आहेत ते असे वाघाच्या नखाप्रमाणे त्याचा आकार दिसतो, म्हणून याला कोकणामध्ये वाघनखाची फुले असे म्हणतात. संस्कृतमध्ये याला अक्षिपुष्पी असे म्हणतात. पांढरा रंग, टोकाजवळ जांभळा आणि मध्ये हे नखाप्रमाणे दिसणारे पिवळे असे त्याचे केसर, त्यामुळे फार सुंदर असं हे फूल दिसतं. या वनस्पतीचा औषधी उपयोग म्हणजे त्वचेच्या विकारांवर याचा उपयोग केला जातो. तसेच पोटाचे काही आजार असतात त्यावरही उपयोग केला जातो आणि लघवीचे काही विकार असतील तर त्यावरही याचा उपयोग केला जातो. अशी ही वाघनखाची फुले किंवा अक्षिपुष्पी किंवा Persian Violet फार सुंदर दिसतात पहा. अक्षिपुष्पी, Persian Violet.